हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहे बदलापूर उल्हास नदीला. तर आज आमच्या इथे अ, रामनवमी प्रतिष्ठापना आहे. तर आम्ही कलश पूजेसाठी उल्हास नदीवर आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता, बघा हा रथ आहे आणि हे बघा कलश पूजेसाठी ह्या काकी कलश घेऊन उभ्या आहेत आणि आम्ही सगळ्या मैत्रिणीसुद्धा आलेलो आहे. तर आम्ही मी तुम्हाला पुढे अ, उल्हास नदीमध्ये कलश पूजा क- करतात ते दाखवते, तुम्ही पाहू शकता.
का तिकडचा फोटो काढते का तुझा काढते?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर तुम्ही पाहू शकता अ, ह्या सगळ्या महिलांनी अ, कलश बघा त्यांच्याकडे एकेकांकडे. तर आज कलश पूजा आहे, मी तुम्हाला जसं सांगितलं अगोदर. तर मी तुम्हाला सगळ्या महिलांना दाखवत आहे. चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता आज आमच्या बदलापूर उल्हास नदीमध्ये अ, नदीवरती हे बघा कलश पूजेचा कार्यक्रम चालू आहे. सगळ्या महिला बघा. चालू आहे. हा हा चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
आपले नाही आहे का?
तर खूपच गर्दी आहे इथे उल्हास नदीला. तर अ, हे बघा सगळ्या महिलांकडे, प्रत्येक अ, महिलाकडे झेंडा आहे अ, आणि तसंच तिकडेही खूप गर्दी आहे. हे बघा ह्या साईडला. आणि ही आहे आपली उल्हास नदी. तर तुम्हाला पुढेही दाखवते मी. तर ही आहे उल्हास नदी. इकडे सगळे महिला, तुम्हाला मी तसं सांगितलंच अगोदरच्या ब्लॉगमध्ये, इथे ही मोठी उल्हास नदी आहे. आणि हे बघा हे आमच्या सगळ्या महिला, सगळ्यांकडे एक एक कलश आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
तर हे सगळे तिकडे बघा, तुम्ही पाहू शकता, हे सगळे महाराज आलेले आहेत आणि खूप मोठी ही नदी आहे. अ, सगळ्यांच्या एकेकांच्या हातात झेंडेही तुम्ही पाहू शकता. हे बघा. अ, व्हिडिओमध्ये. तर आता सत मी हे अ, काय आहे मा- हे?
गोपीचंदन, गोपीचंदन.
गोपीचंदन आहे, तर हे महाराज लावत आहे, तुम्ही पाहू शकता.
जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
तर हे मला महाराजनी गोपीचंदन लावलेलं आहे. तर अ, हे आमच्या मॅडम संगीता वागलीकर मॅडम.
नमस्कार, जय महाराज, जय श्रीराम, जय श्रीराम.
<laughs> जय श्रीराम. तर मी तुम्हाला वामन.